Chanakya Niti for new year दोन हजार चोवीस मध्ये चाणक्याच्या या चार गोष्टी लक्षात ठेवा, उघडतील नशिबाचे दार. काही दिवसांनी नवीन वर्ष सुरू होणार. दोन हजार चोवीस या वर्षाबद्दल लोकांमध्ये जल्लोष आणि उत्साह आहे. लोक आपले जीवन नव्याने सुरू करण्याचा विचार करत आहेत. अंकशास्त्राच्या मते दोन हजार चोवीस हे वर्ष ऊर्जादायक ठरेल. हे वर्ष लोकांसाठी नवीन संधी घेऊन येणार आहे. एखाद्या व्यक्तीला करिअर आणि व्यवसायासह सर्व क्षेत्रात यश मिळू शकते. त्यामुळे लोक दोन हजार चोवीसची आतुरतेने वाट बघत आहेत. तुम्ही दोन हजार चोवीस सालासाठी संकल्प करत असाल तर आचार्य चाणक्य यांच्या चार गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. या गोष्टीचे पालन केल्याने तुमचे नशिबाचे दार उघडू शकते. तर चला जाणून घेऊया आचार्य चाणक्य यांच्या अनमोल विचार. जले तेल खले गुह्य पात्रे दान मना गपी प्रांते शास्त्र स्वयंयती विस्तार वास्तुशक्तिता. या श्लोकमध्ये आचार्य चाणक्य यांच्या नीतिशास्त्राच्या चौदाव्या अध्यायातील पाचव्या श्लोकात म्हणतात की तेल पाण्यावर पडल्यानंतर ते पाण्यात मिसळत नाही, परंतु ते वेगळे राहते. त्याचप्रमाणे माणसाने जीवनात कठोर परिश्रम करून ज्ञान संपादन केले पाहिजे. यानंतर ते कमळ हे दूषित जागेवरही फुलते. त्याचप्रमाणे तुम्ही तुमची जागा इतरांमध्ये तयार केली पाहिजे. दोन हजार चोवीसमध्ये यशस्वी जीवनासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले पाहिजे. आचार्य चाणक्य म्हणतात की पैशाला तीन गती असतात, यापैकी एक आहे ते म्हणजे गती दान. म्हणून दोन हजार चोवीसमध्ये दान करा, परंतु योग्य व्यक्तीला दान करा. एखाद्या पात्र व्यक्तीला दान दिल्यास तो दान केलेल्या पैशाचा योग्य वापर करेल. दोन त्यामुळे दोन हजार चोवीस साली फक्त योग्य व्यक्तीलाच दान करा. दान केल्याने देवही प्रसन्न होतो. चाणक्य पुढे त्यांच्या धोरणात म्हणतात की तुमच्या मनातील रहस्य मूर्ख किंवा दुष्ट व्यक्तीला सांगू नका. असे केले तर ते नक्कीच उघड व्हायला जास्त वेळ लागणार नाही. त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये प्रत्येक काम हे गुप्तपणे करा, गुपचूप करा, ते निश्चितपणे यशस्वी होण्याची मोठी शक्यता असते. जगण्यासाठी धार्मिक कार्य आवश्यक आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये शास्त्र जरूर ऐका, कारण बुद्धिमान माणूस क कठीण परिस्थिती योग्य मार्ग काढतो यश आणि तोच यशस्वी होतो, असे शास्त्रात सांगितलेले आहे. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.